जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्यपदी प्रियंका परांडे यांची निवड. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात तसेच ग्राहक संघटनेच्या माध्यमातून केलेले कार्य तसेच विविध सामाजिक उपक्रमातील योगदान याची दखल घेऊन प्रियंका परांडे यांची जिल्हा ग्राहक संरक्षण परिषद या समितीमध्ये उद्योग व व्यापार या क्षेत्रामधून अशासकीय सदस्य म्हणून निवड झाली. उद्योग व व्यापार क्षेत्रातील अनुभवी व्यक्तींची निवड ग्राहक संरक्षण परिषद केली जाते. प्रियंका परांडे यांच्या या निवडीमुळं या क्षेत्रातील समस्या आणि गरजा प्रभावीपणे परिषदेसमोर मांडल्या जाऊ शकतात. या सदस्यांमुळं ग्राहकांना चांगली सेवा आणि न्याय मिळवून देण्यासाठी एक मजबूत आधार मिळेल, अशी भावना सर्वसामान्यांमधून व्यक्त केली जात आहे. त्यांच्या या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे.